Good evening आणि नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kolhapuri KD या चॅनलमध्ये. आत्ता आपण आलेलो आहोत दिल्ली काश्मीरी गेट न्यू दिल्ली बस स्टँड या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आता जे समोर आपण बघतोय हे आहे काश्मीरी गेट दिल्लीचं बस स्टँड. हे एअरपोर्ट नव्हे, पण ह्यांचं बस स्टँडसुद्धा एअरपोर्टला झक मारेल असं हे बस स्टँड आहे. हा एक कॉमेडी माणूस आहे, याच्याकडे पण आपण जायचं आहे. तोपर्यंत सध्या बघूया बस स्टँडचा एरिया, बस स्टँडच्या बाहेर. हे पाहिलं आपण बस स्टँड. आता काय करूया, आपल्याकडे एक कॉमेडी कॅरेक्टर आहे, त्याच्याकडे पहिला जाऊया, कारण त्याला व्हिडिओमध्ये थोडंसं यायचं आहे आणि बोलायचं आहे. चला तर बघूया. अरे यार दिखाओ ना, अभी तो हाय कर रहे थे, अभी जैसे कि बता रहा हूँ. <laughs> मुंह क्यों छुपा रहे हो, मुंह क्यों छुपा रहे हो? अरे दिखाओ, हाय करो सबको. हाँ ठीक है, घबराओ मत. <laughs> त्यांचं हे पाठीमागचं ठिकाण आहे, जिथे इथं काय मिळणार आहे खायला वगैरे हे ठिकाणी मिळणार आहे. इथे येऊन बस स्टँडवरती जर आला तुम्ही, बस स्टँडवरती जर आला तर हे कॉमेडियन माणूस जो आता होता एवढं सगळे आपल्याला केला जोकिंग, इथे येऊन खायला अजिबात विसरू नका, कारण बस स्टँड बरोबर आता हे जे सांगितलं मी, हां समोर बरोबर ठीक आहे, हरियाणाची बस लागते आहे त्याच्यासमोर बरोबर ह्यांचं हे आहे. इथे येऊन खायला अजिबात विसरू नका. इकडं आहे चपाती, त्यानंतर इथं आहे राईस, त्यानंतर इकडे दिलेले आहेत मला छोले आणि हे दिले दाल मखनी, आणि हे मधी एक आयटम आहे, ते काहीतरी त्यांची स्वीट डिश म्हणून त्यांनी ओळखलं जातं आहे, पण ते काय आहे मला नाही माहिती. आणि हे सगळं जे घेतलेलं आहे ते फक्त 100, म्हणजे 100 रुपयाला फक्त हे सगळं घेतलेलं आहे. आणि हे दाखवतो तुम्हाला समोर ते हॉटेल आहे जिथून मी घेतलं आहे. न्यू दिल्लीमध्ये काश्मीरी गेट बस स्टँड म्हणजे बस अड्डा असं म्हटलं जाते, त्या ठिकाणी बरोबर बस स्टँड एरियामध्ये जसं आपलं कॅन्टीन वगैरे असते ना आपल्या महाराष्ट्रात कोल्हापूरमध्ये वगैरे जसं आहे ना कॅन्टीन बस स्टँडमध्ये, तसं हे आहे जिथे हे जेवण मिळते, जे मी घेतले फक्त 100 रुपयाला, 100 रुपयाला पूर्ण जेवण. ते पण इथं आता जेवणात त्याच्यानंतर काय आहे नेमकं, कसं असतं जेवण, हे काय आहे हे मला बघायचं होतं, त्याच्यासाठी मी इथं आणि बजेटमध्ये जेवायचं होतं, त्याच्यासाठी इथं आपण जेवायला आलो. इथून जेवल्यानंतर निघणार आहे आपण इंदोरला. इंदोरच्या गाडीचं जे बुकिंग आहे ते 7:30 वाजताचं बुकिंग आहे माझं, 7:30 वाजता. मग त्याच्यासाठी आणि जिथं मी आता आहे आत्ता मी जिथं थांबलो आहे तिथून जी इंदोरची जी ट्रॅव्हल्स मला मिळायची, भारत बेंचचं बुकिंग आहे आणि ते जे मला मिळणार आहे कुठून मिळणार आहे, मोरी गेट म्हणून एक चौक आहे इथं, मोरी गेट बस स्टॉप चौक म्हणून म्हटलं जातं इथं, मेन चौक मोरी गेट एरिया असं म्हटलं जाते. तिथं आपली गाडी येणार आहे आणि तिथं माझा पिकअप पॉईंट आहे, मग तिथं जायला पाहिजे. आणि तिथं जाण्यासाठी तो एरिया इथून जो म्हणायला गेलं तर फक्त 1.5 किलोमीटर आहे, 1.5 ते 2 किलोमीटर आहे. 1.5-2 किलोमीटर आपण चालतच जाऊ शकतो. त्यासाठी इथून जेवायचं, लवकर जायचं, कारण काय येतानाचा एक्सपिरियन्स खूप वाईट आला आहे. ट्रॅव्हल्स कुठं थांबलीच नाही खाण्यासाठी वगैरे. राजस्थानी ट्रॅव्हल्स होती ती, त्यामुळं येताना खूप हाल झाले आहेत खाण्याचं, थांबलेलं नाही. त्यामुळं आत्ता पहिलाच प्रिपेअरमध्ये इथं खाऊन तिथं जायचं. पहिलाच पूल आसपासच्या एरियामध्ये एक कप चहा पिऊया, त्यानंतर निघूया. सगळ्यात महत्त्वाचं, जर व्हिडिओला चॅनलवरती जर नवीन आला असाल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, मी दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच प्लीज कृपा करून सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे आमचं प्रोत्साहन वाढते, नवीन ठिकाणी मी तुम्हाला एक्सप्लोअर करायला जाऊ शकतो. याच्यानंतर पुढे जाणार आहे आपण इंदोरला जाणार आहे. इंदोरचं बुकिंग आहे, इथून निघणार आहे इंदोरसाठी. इंदोरमध्ये गेल्यानंतर इंदोरमधली काही नवीन ठिकाणं जी असतील ती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आत्ता सध्या जो होता हा व्हिडिओ दिल्लीचा बस अड्ड्याचा हा व्हिडिओ, ज्याच्यामध्ये बस कुठं लागतात, काय लागतात आणि इथं खायला वगैरे काय मिळते, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केल्यात. आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, मस्त मजेत खात पीत फिरत राहा तुम्हीसुद्धा. आणि मी तुम्हाला भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.